शुभमंगल साडी सेंटर कुंडल. बांधणीच्या साड्यांचा व्हिडिओ करायचा वेळ झाला आपल्याला, त्याबद्दल सॉरी. आता आपला हा व्हिडिओ आजचा मार्च महिना, मार्च एंड आहे, तर येणारे 15 दिवस आपला हा सेल चालू राहील. मार्केटला रेट आहे याचा 800 रुपये. तर ही साडी आहे, या सर्व साड्या तुम्हाला फक्त 500 रुपयाला भेटतील. एक वेळ अवश्य भेट द्या शुभमंगल साडी सेंटर कुंडल. या सर्व साड्या आपल्याला फक्त 500 रुपयेमध्ये दिसतील, भेटतील. एक वेळा अवश्य भेट द्या शुभमंगल साडी सेंटर कुंडल. मार्च ऑफर आहे. ही पैठणी आहे. या साडीला <clears throat> सुरतची प्रिंटेड पैठणी असं म्हटलं जातं. <clears throat> आपल्या दुकानतर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम लवकरच होईल, त्याच्यामध्ये बक्षीस देण्यात जातील, बक्षीस दिले जातील. तर याच्यामध्ये काय आहे, आपण काही प्रश्न विचारू सोपे, साडीवरती काही साडीचे संदर्भातले प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि बक्षिसं जिंका. ऑर्गॅन्झा नेटमध्ये साड्या एक वेळा अवश्य भेट द्या शुभमंगल साडी सेंटर कुंडल. ही साडी मार्च ऑफरमध्ये 1000 रुपयाला बसेल. ही प्रिंटेड पैठणी आहे. याच्या स्कर्ट बॉर्डरला पण मोर येतात, पदरावरती पण मोर असतात. याची कलर रेंज आहे छान आहे. आंबा कलर आहे, मोरपंखी आहे, पिस्ता कलर आहे, मेहंदी कलर आहे, ग्रे कलर आहे.